Ajit पवारांच्या विमानाचा अपघात कसा झाला? शेवटच्या 10 मिनिटांमध्ये नेमकं काय घडलं? आज 28 तारीख बुधवार सकाळीच बातमी आली, अजित पवार यांचा बारामतीमध्ये विमान अपघातामध्ये मृत्यू झाला. बारामतीमध्ये अजित पवारांचं विमान लँड होत असतानाच ते रनवे शेजारी असलेल्या माळरानामध्येच कोसळलं आणि त्या विमान अपघातामध्ये अजित पवार यांच्यासह 5 जणांचा मृत्यू झाला. अजितदादा सकाळीच मुंबईवरून बारामतीला निघाले होते, पण बारामतीमध्ये त्यांचं विमान लँड होत असतानाच ही दुर्दैवी घटना घडली. नेमका हा विमान अपघात कसा झाला? शेवटच्या 10 मिनिटांमध्ये तिथे काय घडलं? चला सविस्तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊ.
मंगळवार 27 जानेवारी रोजी अजित पवार हे मुंबईत होते. राज्य मंत्रिमंडळाची बैठक, वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत चर्चा आणि निवडणुकांशी संबंधित आढावा असा त्यांचा संपूर्ण दिवस नियोजित होता. पुढचा दिवस म्हणजे बुधवार बारामतीसाठी महत्त्वाचा होता. जिल्हा परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अजित पवार यांच्या 4 सभा बारामती परिसरात निश्चित करण्यात आल्या होत्या. सकाळीच बारामतीत पोहोचून दिवसभर प्रचार आणि बैठकांचा धडाका उडवण्याचा त्यांचा कार्यक्रम होता. त्यामुळे नेहमीप्रमाणे त्यांनी खाजगी जेटने प्रवास करण्याचा निर्णय घेतला. सकाळी 8:10 हे खाजगी विमान मुंबई विमानतळावरून उड्डाण घेते. मुंबई ते बारामती हा प्रवास साधारण 20 ते 25 मिनिटांचा. सगळं नियोजन अगदी अचूक होतं. पण नियतीला काही वेगळंच मान्य होतं. लँडिंगचे ते काही क्षण आणि सगळं संपलं. सकाळी साधारण 8:45 आसपास विमान बारामती विमानतळाच्या हद्दीत दाखल झालं. पायलटने लँडिंगसाठी तयारी सुरू केली. हवामान स्वच्छ होतं. दृश्यतेची कोणतीही अडचण नव्हती. मात्र लँडिंगच्या अगदी शेवटच्या टप्प्यात काहीतरी बिनसलं. प्रत्यक्षदर्शी सांगतात, विमान धावपट्टीच्या दिशेने येत होतं, पण अचानक ते योग्य रेषेत न राहता बाजूला सरकू लागलं. काही सेकंदातच विमानाचा वेग अनियंत्रित झाला. पायलटने नियंत्रण मिळवण्याचा पूर्ण प्रयत्न केला, पण त्या काही क्षणात विमान धावपट्टीच्या बाहेर गेलं आणि माळरानात आदळलं. यानंतर जो आवाज झाला तो अनेक किलोमीटरपर्यंत ऐकू गेला. मोठा स्फोट, क्षणात आग आणि काही सेकंदात संपूर्ण विमान आगीच्या भक्ष्यस्थानी. अपघातानंतरचं भयावह दृश्य. अपघात होताच परिसरात एकच गोंधळ उडाला. विमान कोसळल्याच्या ठिकाणाहून आगीचे लोट उठू लागले. धुराचे काळे ढग आकाशात पसरले. स्थानिक नागरिक धावत घटनास्थळी पोहोचले, पण आगीची तीव्रता इतकी होती की कुणालाही जवळ जाता येत नव्हतं. थोड्याच वेळात अग्निशमन दलाच्या गाड्या, पोलीस आणि वैद्यकीय पथक घटनास्थळी दाखल झाले. आग विझवण्याचे प्रयत्न सुरू झाले, पण विमान पूर्णपणे जळून खाक झालं होतं.
विमानात कोण होते? अधिकृत माहितीनुसार या विमानात एकूण 5 जण प्रवास करत होते. उपमुख्यमंत्री Ajit Pawar, त्यांचे स्वीय सहाय्यक मुंबईहून नेमलेले सुरक्षा अधिकारी, मुख्य पायलट, सहपायलट स्लॅश फ्लाईट अटेंडंट या पाचही जणांचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाने दिली. ही बातमी येताच राज्यभर शोककळा पसरली. हे विमान नेमकं कसं होतं? अपघातग्रस्त विमान हे लिअर जेट 45 प्रकारातलं खाजगी जेट होतं. हे विमान विशेषतः अतिमहत्त्वाच्या व्यक्तींच्या प्रवासासाठी वापरलं जातं. 8 ते 9 प्रवासी क्षमतेचं, अतिशय वेगवान, छोट्या रनवेवर लँडिंगसाठी सक्षम, प्रगत एरोडायनामिक डिझाईन. याच कारणामुळे बारामतीसारख्या तुलनेने छोट्या विमानतळावर हे विमान नियमितपणे उतरवण्यात येत होतं. मात्र यावेळी तेच वैशिष्ट्य अपुरं ठरलं. तांत्रिक बिघाड, मानवी चूक की काही वेगळंच? अपघातानंतर लगेचच अनेक प्रश्न उपस्थित झाले. विमानात तांत्रिक बिघाड होता का? लँडिंगवेळी पायलटची चूक झाली का? रनवेची लांबी किंवा स्थिती कारणीभूत ठरली का? की अपघातामागे अजून काही दडलेलं आहे? सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार लँडिंगच्या काही मिनिटाआधी विमानात तांत्रिक अडचण निर्माण झाल्याची शक्यता आहे. इंजिन किंवा कंट्रोल सिस्टीममध्ये बिघाड झाला असावा, ज्यामुळे विमानाचं नियंत्रण सुटलं. तथापि याबाबत निश्चित माहिती ब्लॅक बॉक्स तपासल्यानंतरच समोर येणार आहे. प्रत्यक्षदर्शी काय सांगतात? घटनास्थळी उपस्थित असलेल्या लोकांनी सांगितलेली माहिती अंगावर काटा आणणारी आहे. एका प्रत्यक्षदर्शीने सांगितलं, विमान खाली येत होतं, पण ते सरळ नव्हतं. अचानक मोठा आवाज झाला आणि आगीचा गोळा दिसला. एका महिलेनं सांगितलं, विमान धावपट्टीला टच होताच स्फोट झाला. तुकडे आमच्या घरापर्यंत उडाले. तर दुसऱ्या व्यक्तीनं सांगितलं, आग इतकी होती की कुणालाही आत जाता येत नव्हतं. आम्ही फक्त पाहत राहिलो.
या विमान अपघातानंतर मृतदेह बारामतीच्या मेडिकल कॉलेजमध्ये नेण्यात आले. रुग्णालयाबाहेर समर्थकांची आणि कार्यकर्त्यांची प्रचंड गर्दी होती. रुग्णालयाबाहेर असणाऱ्या प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये अश्रू होते. दादा आता राहिले नाही हे शब्द ऐकून अनेकांचे पाय लटपटले. बारामतीमध्ये प्रचंड गर्दी निर्माण होण्यास सुरुवात झाली. त्यावेळेस पोलिसांनी पोलीस बंदोबस्त वाढवला. अजितदादांच्या विमानाचा अपघात झाला त्यावेळेस पवार कुटुंबामधील काही लोक दिल्लीमध्ये होते तर काही लोक मुंबईमध्ये होते. या घटनेची माहिती मिळताच सर्वजण तातडीने बारामतीकडे रवाना झालेत. अचानक घडलेल्या या दुःखद घटनेनंतर महाराष्ट्रामधील अनेक जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी बंद पाळण्यात आला आहे. या अपघाताची चौकशी करण्याचे आदेश देखील एकनाथ शिंदे यांनी दिलेले आहेत. ब्लॅक बॉक्स उघडल्यानंतरच, त्याची तपासणी झाल्यानंतरच हे स्पष्ट होणार आहे हा अपघात नेमका कसा घडला आहे. तपास यंत्रणांचं म्हणणं आहे, अपघात होण्याअगोदरचे शेवटचे 10 मिनिटं अत्यंत महत्त्वाचे होते. त्याच दरम्यान विमानामध्ये काहीतरी बिघाड झाला आणि हा मोठा अपघात घडलाय. आज अजितदादा मुंबईतून बारामतीकडे निघाले. कोणालाही कल्पना नव्हती अजितदादांचा हा शेवटचा प्रवास असेल. राज्याच्या राजकारणामधील एक मोठा नेता आणि महाराष्ट्राचे लाडके दादा Ajit Pawar आज आपल्यामध्ये राहिले नाहीत.